भुसावळातील रजा टॉवर येथील श्रीराम पाटील यांच्या सभेला जनतेची उपस्थिती तोकडीच. भुसावळातील रजा टॉवर म्हणा की अमरदीप चौक, राजकीयांची सभा म्हणजे जनतेचा माप दिसून येत होता आणि विशेष मा माजी आमदार संतोष चौधरींची सभा म्हणजे भरगच्च चाहत्यांची गर्दी असायची. परंतु काल जी सभा रजा टॉवरला झाली तशी सभा आज पावेतो झालेली नाही. तरी देखील चौधरींच्या चाहत्यांची उपस्थिती काही प्रमाणात दिसून आल्याने सभा पूर्णपणे तर नव्हे तर काही प्रमाणात सफल झाल्याचे समजते. कारण रावेर लोकसभेची रणधुमाळीला सुरुवात झाल्यापासून पाटील यांचे नियोजन शून्य दिसून येत असल्याचे बोलले जात असून चौधरी यांच्या मैदानात उतरताच काही प्रमाणात का होईना भुसावळात प्रचारास दिशा मिळाली असल्याचे बोलले जात असून पाटील हे कोण उमेदवार आतापर्यंत काय कधी नाव तर सोडाच, त्यांना क बघितले नसल्याची चर्चा जोर धरत असून चौधरी यांच्यामुळे तरी काही प्र प्रमाणात त्यांना प्रचारात प्रतिसाद मिळत असल्याचेही बोलले जात आहे. आघाडीचे पदाधिकारी म्हणा की तोकडे कार्यकर्ते पाटील यांना ओळखत न असतील, मग त्या मागचे कारण काहीही असो, असे उघडपणे बोलले जात असून आघाडीतील काही पदिका पदाधिकारी यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न निर्माण होत असून जनता जनतामध्ये मतदार राजा काय भूमिका घेतो हे निकालाच्या वेळेसच कळेलच. पण हे नक्कीच चौधरी हे मैदानात उतरताच तसेच काँग्रेसचे काही लोकांच्या सहभागाने प्रचारामध्ये काही प्रमाणात का होईना वर्चस्व दिसून येत आहे. कितीही झाले तर मतदार राजा कोणावर विश्वास ठेवतो कोणावर नाही हे निकालातूनच समजेल.